नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आज तयार करणार आहोत उपासाचे cheez aappe. तर हे तुम्हाला पीठ बघत असाल तर हे आहे पीठ जे उपासाचं असतं, वरीचं आणि शाबूचं मिक्स, ते पीठ इथं घेतलं आहे. आणि ह्या पिठाची रेसिपी किंवा ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तो नक्की बघा. तर इथं पीठ घेतलं आहे 1 वाटी आणि 3 चमचे दही घेतलं आहे. अगदी रव्याचे आप्पे असतात त्याच पद्धतीनं हे आप्पे तयार करणार आहोत. तर हे दही घालून घेतलं आहे ह्या पिठामध्ये आणि लागल तसं ह्यामध्ये पाणी वापरायचं, म्हणजे आधी घट्टसर जरा पीठ ठेवायचं आणि ते झाल्यानंतर ह्यावर प्लेट झाकून एक 10 ते 15 मिनटं हे पीठ भिजवण्यासाठी ठेवायचं. भिजल्यानंतर पीठ हे मगच ह्या 15 मिनटं भिजल्यानंतर ह्यामध्ये घालायचं बाकीचं साहित्य. तर बघा पीठ भिजलेलं जरासं फुगलं आहे. तर साहित्य सांगते, इथं आहे इनो, मीठ, बटाटा घेतला आहे एक शिजलेला, तो किसून घालणार आहेत, बटर, मिरची, चिली फ्लेक्स आणि हे आहे मोझरेला चीज. तर आपण cheez aappe करणार आहोत, त्यासाठी इथं चीज घेतला आहे. गॅसवर तवा ठेवला आहे गरम करण्यासाठी. तर पहिल्यांदा काय करायचं, बटाटा खिसून घ्यायचा आणि त्यामध्ये घालून घ्यायचा. त्या बॅटरमध्ये मीठ घातलं आहे, इनो घातला आहे आणि ह्या मिरची घेतली आहे कट करून, तीसुद्धा घातली आहे. आणि चिली फ्लेक्स अजिबात विसरू नका घालायला, चिली फ्लेक्सनं खूप छान टेस्ट येते ह्या आप्याला. आणि हे सर्व साहित्य घातल्यानंतर एकसारखं चांगलं एक 5 मिनटं हलवून घ्यायचं आणि ते बॅटर आपण हलवून झाला आहे, तवा ठेवला आहे गरम करण्यासाठी आप्याचा आणि त्याला लावून घ्यायचं बटर. बटर लावलं की खूप छान टेस्ट येते. तुम्ही याच्याकडं तूप असेल ते सुद्धा लावलं तर चालेल आणि दोन्ही पण नसेल तर तेल लावलं तर चालतं. तर हे आहे तवा गरम झाल्यानंतर पहिल्यांदा अगदी थोडं थोडं हे बॅटर घालून घ्यायचं. माझ्याकडून जरा जास्त हे बॅटर आप्याचं पडलं आहे, कारण की हे बॅटर घातल्यानंतर वर वर एक लेअर येणार आहे, तर माझ्याकडून जर जास्त पडलं आहे, तुम्ही घालताना थोडं कमी घाला हे बॅटर. तर मग पहिल्यांदा घातल्यानंतर त्यामध्ये चीज घालून घ्यायचं मध्ये आणि चीज घातल्यानंतर त्यावर दुसरी लेअर द्यायची आप्याची, म्हणजे बघू शकताय तुम्ही असं. तर ह्या असं पसरलं आहे जास्त, तर तुम्ही घालताना पहिल्यांदा कमी घाला, म्हणजे दुसऱ्यांदा घालताना जरा असा माझ्यासारखा गोंधळ होणार नाही. खूप छान टेस्टी आप्पे झालते हे. तर हे आप्पे आपण दह्याबरोबर, खोबऱ्या चटणीबरोबर किंवा शेंगदाण्या चटणीबरोबर खाल्लं तरी चालतात. तर थोडं खालची बाजू भाजल्यानंतर पलटी करून घ्यायची. तर मस्त असे आपले आप्पे तयार झालेत. तर एका बॉलमध्ये काढून घेऊया. आपण वरीचा भात किंवा शाबूची खिचडी खातो, जरा वेगळा पदार्थ म्हणून आपण आप्पे आज तयार केलेत. तर ह्या पिठापासून आपण डोसा किंवा आंबोळी बनवली आहे, तुम्ही बघितलाच असाल. चॅनलवर बघितलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.